शहादा तालुक्यातील वडाळी येथे गुरू गोरक्षनाथ यात्रोत्सवाला महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर रविवारपासून सुरुवात होत आहे. त्यामुळे यात्रा परिसरात दुकाने थाटण्यात येत आहेत. दरवर्षी दोन दिवस चालणाऱ्या या यात्रेला मोठ्या प्रमाणावर भाविक हजेरी लावतात. मात्र यंदा यात्रेत कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले नसल्याने कुस्तीप्रेमींचा हिरमोड झाला आहे. यात्रा काळात वरण रोडग्याचा नवस फेडण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. येथे गोरक्षनाथांचे पुरातन मंदिर असून भव्य असा सभामंडप उभारला आहे. मंदिरातील गोरक्षनाथांची मूर्ती स्वयंभू असून जवळच असलेल्या रंगुमती नदीच्या पात्रात ही मूर्ती सापडल्याची सर्वश्रुत आख्यायिका आहे. या ठिकाणी नदीकाठावरील सात मारुती मंदिरांपैकी एक मारुती मंदिर तसेच परिसरातील एकमेव शनी मंदिर असल्याने ग्रामस्थांनी याच ठिकाणी गोरक्षनाथ मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या मंदिराची सेवा पुजारी देवाजी माळी हे करत आहेत. काही ज्येष्ठांच्या म्हणण्यानुसार सन एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सत्तरच्या काळात या यात्रेत सागवान लाकडांची मोठी बाजारपेठ होती. त्यामुळे ही यात्रा पूर्वी पंधरा ते वीस दिवस चालत असे. यात्रेनिमित्त मंदिराला रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मध्य प्रदेश, गुजरातसह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात व आपला नवस फेडतात. दोन दिवसांच्या या यात्रेत विविध व्यावसायिक दुकाने थाटली जात असून मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते. Shri news, वडाळी.